नमस्कार मंडळी, Satish Mhatre यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण व्हिडिओ बनवणार ती आहे तुळशी लग्नाची. आणि तुळशी लग्न आमचा कसा होणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे. तसेच फटाक्याची आतिषबाजी तुम्हाला बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला कंटिन्यू करूया. आणि आपल्यासोबत आहे हा बघा राकेशचा छोटा सारांश, लग्नाला आलाय. हे छोटे तांदूळ झाले का? चला बसली काय लगीन लावताय ना तुळशीचा? मी आता बामणाला बोलून येतोय, पटकन चला.
पप्पा, आता तुम्हीच लावा ना लग्न.
तुळशीचा
हो.
करायची ट्राय एकदा.
अरे तुम्ही सिंगर आहेत ना?
बघू आता ट्राय करू. चला मग. बामणाला नको?
नको.
ओके. तर ब्राह्मण काय भेटला नाही, त्याच्यामुळे आता लग्न तर मलाच लावायला लागणार आहे. कसा तरी आपण तोडक्या मोडक्या शब्दात लग्न लावूया. तुळशी लग्न झाल्यानंतर तुम्ही फटाक्याची आतिषबाजी पण बघू शकता इथं कशी आहे ती.
चालूच राहू दे नाही.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुख मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमणं चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं भोजनं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कौन सीमा देईले आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी समय उर्मणे रुक्मिण पुत्र वडील त्यासी पुसणे सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले सदा मंगलम शुभमंगल सावधान. लाभो संतती संपदा लाभो सर सुमने साधोनी श्रीकर्मयो भूषण सारे.
राष्ट्र हेची कविता कथिती करा उज्ज्वल हा राष्ट्र, हा तुम्हा वधूवरा. देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान. रडुनी रडुनी डोळे लाल झाले मुलीचे, चरणी पुशित सारे दुःख त्या माऊलीचे. जरी करल कन्या वंदुनी दूर मागे, पुशित पुशित डोले प्रांजली माय मागे. शुभ मुहूर्त सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करा विउभी वाजंत्रे बहुगल्पनान करणे. लक्ष्मीपती मंगलम शुभमंगल सावधान. शेवबुंदी आणली वाटायला लगीन झाल्यावर. इथं वेदू शेवबुंदी वाटतंय, इथं अक्षत पण शेवबुंदी वाटतंय. अक्षत, आता हानी आली, काय वाटतंस? शेवबुंदी. लग्न झालेलं आहे, शेवबुंदी वाटतान तरी कधी जणात
सगळ्यांची शेवबुंदी.
तर सगळी शेवबुंदीच वाटतान. आता आईस्क्रीम आलेली आहे.
अशी दाखव पप्पा.
आईस्क्रीम, छोटे आईस्क्रीम आलेले आहेत. हे बघा, अशू आईस्क्रीम घेऊन आले आहेत सर्व.
तिकडे तिथे सगळ्यांना.
सर्वांना आईस्क्रीम देस.
याला पण दे. ए बाळा, घे घे घे.
अक्षत लावते आता आयटम. तुळशी लग्न झालेला आहे आमचा. बघूया कसा जोरात. तर आता छोटी आलेली आहे फटाके लावायला. अक्षत लावून झालेला, छोटीने लावलाय पाऊस. ए! काय आणलास? फुलचक्कर, फुलचक्कर. जा नाच जा त्या.
दोन एकदाच लाव, दोन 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 लाव. हा, अक्षत लावताय. हे बघा, दोन पाऊस लावले ना अक्षतनी. ए, लग्नाचा धुरा काय हो लग्नाचा. हे बघा अक्षत. हे तुळशी लग्न लागलेलं आहे आमचं. हो बघ, अक्षतनी धुराका उडवलाय, हाताने लावते रॉकेट. धुराका उडवलाय त्याच्या. आणि आता छोटी आलेली आहे पाऊस लावायला. ॲटम बॉम्ब घेतलाय अक्षत. बाबा. हे बघा. ए! तुळशीचं लग्न लागलेलं आहे. अक्षतनी काय तो करकर्या बाबा. आणि आमच्या आता तुळशीचं लग्न लावून झालेलं आहे आणि फटाक्याची आतिषबाजी तुम्ही बघतलीच असाल, कशी आतिषबाजी झाली फटाक्यांची. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.
बेल आयकॉनला क्लिक करा.
आणि पुढल्या वर्षी असाच पुन्हा एकदा लग्न लावू आपण तुळशीचा, फुल धमाल. आणि.